जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, जेव्हा नव्हती गोदागंगा तेव्हा होती चंद्रभागा. संतांनी चंद्रभागेचे वर्णन मोठ्या अवलौकिक केले आहे. आज मात्र चंद्रभागेची अस्वच्छता मोठ्या प्रमाणावर आहे. पंढरपुरात येणारा प्रत्येक भाविक पवित्र चंद्रभागेचे स्नान करतो, चंद्रभागेचे पाणी तीर्थ म्हणून घेतो. मात्र चंद्रभागेला गटारगंगेचे स्वरूप आले आहे. चंद्रभागेतील अस्वच्छता, गटारीचे येणारे पाणी, भाविकांकडून टाकला जाणारा कचरा यामुळे चंद्रभागा, पवित्र चंद्रभागा ही मैली झालेली दिसत आहे. उच्च न्यायालयाने चंद्रभागा स्वच्छतेसाठी मोठ्या प्रमाणावर निर्बंध घातले आहेत. चंद्रभागेच्या वाळवंटात कोणीही कचरा करू नये, रोज अनेक ठिकाणी मंडप उभा राहत आहेत, अन्न शिजवू नये असे निर्बंध घालण्यात आले आहेत. मात्र उच्च न्यायालयाच्या निर्बंधांना केराची टोपली दाखवली जात आहे. कुठेही न्यायालयाचे निर्बंध लागू असल्याचे दिसत नाहीत. प्रशासन देखील उच्च न्यायालयाच्या निर्बंधाबाबत गंभीर नसल्याचे दिसत आहेत. नमामी चंद्रभागा अस्वच्छतेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला आहे. अनेक भाविक चंद्रभागा स्वच्छतेबाबत नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत. अस्वच्छ झालेल्या चंद्रभागेची स्वच्छतेची गरज ही मोठ्या प्रमाणावर आहे. शासनाने नमामी चंद्रभागा हा प्रकल्प हाती घेतला आहे. आता कुठेही स्वच्छता झालेली नाही. चंद्रभागा वाळवंटात मोठ्या प्रमाणात अतिक्रमणे आहेत. याकडे वेळीच प्रशासनाने लक्ष द्यावे, अन्यथा वारकरी संघटना व इतर संघटना आंदोलन करतील असा इशारा येथील संघटनांनी दिलेला आहे. आपण या ठिकाणी संपूर्ण कचरा हा बघू शकता. अनेक वारकरी, अनेक वारकरी संघटना, येथील होडी चालक संघटना या कचऱ्याबाबत नाराजी व्यक्त करताना दिसत आहेत.
लाखो साधू संतांच्या पदस्पर्शन झालेली चंद्रभागा आज प्रचंड घाणी साम्राज्य निर्माण झालेलं आहे. गोव्यासारख्या वारकरी संप्रदायानं स्वच्छता करूनही मंदिर समितीनं कमीत कमी 10 लाख रुपये महिन्याला टेंडर आहे, पण त्या टेंडरचा फक्त ठेकेदार जगवण्यासाठी मंदिर समिती वापर करते. पूर्ण चंद्रभागा उकिरडा झाला आहे. आता आम्ही महर्षी वाल्मिकी संघाच्या वतीनं आता आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, पण त्यांनी काय ऐकलं नाही. आम्ही मागं आंदोलन केली. आम्ही ही कचरा आता प्रांत ऑफिसला पण येऊन फेकला होता, पण आता आम्ही काय करणार आहे, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्यांना मोठे मोठे पॅकेट करून त्यांना नववर्षाची भेट म्हणून चंद्रभागेची घाण आम्ही त्यांना दान करणार आहे. त्याशिवाय ह्या झोपलेल्या प्रशासनाचं डोळं उघडत नाही आणि इथले जेवढे जेवढे अधिकारी आहेत त्या प्रत्येकाला नववर्षाचं गिफ्ट म्हणून चंद्रभागेची घाण आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही. हे मंदिर समितीकडे टेंडर आहे. हे मंदिर समिती महिन्याला पुण्याचं कोणतरी पाठक म्हणून आहे, त्याला 10 लाख रुपये देते. फक्त शो करण्यापुरतं व्हॉट्सॲपवर फोटो काढायचे, स्वच्छता केली दाखवायचं आणि चंद्रभागा तशीच घाण ठेवायची. जाणून बुजून वारकऱ्यांच्या श्रद्धेशी खेळण्याचा डाव ही मंदिर समिती करते आणि इथं रोज भाविकांच्या धार्मिक भावना दुखवल्या जातात.
दत्तात्रय देशमुख, Rajya Bulletin News, Pandharpur.